जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक ८वा, समास ७वा, मोक्ष लक्षण. या समासात समर्थ रामदास स्वामी मोक्षाचे लक्षण म्हणजेच मोक्षाची खरी ओळख आणि त्याचा अर्थ सांगतात. जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होणे, देहाभिमान, अहंकार, वासना, राग, द्वेष यांचा नाश होणे आणि आत्मा व परमात्मा यांची एकरूपता प्राप्त होणे याचंच नाव मोक्ष आहे. देह, मन, बुद्धी यांचा मोह सोडावा, ईश्वरच सर्व ठिकाणी आहे अशी भावना ठेवावी, त्यातच मोक्ष आहे. मोक्ष म्हणजे स्वार्थ, अहंकार, राग, द्वेष, वासना यांच्यापासून मुक्त होऊन आत्मज्ञानाने परमेश्वराशी एकरूप होणे, असा मुक्त पुरुषच समर्थांच्या मताने मोक्ष लक्षणयुक्त होतो. आजच्या व्हिडिओमध्ये या समासाचं वाचन आपण करणार आहोत. श्रीराम. मागा श्रोतयांचा पक्ष, किता दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होऊन ऐका श्रीराम. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगे पावावे मोक्षास कैसे श्रीराम. तरी बद्ध म्हणिजे बांधला आणि मोक्ष म्हणिजे मोकळा झाला, तो संत संगे कैसा लाधला तेचे ऐका श्रीराम. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधुजनी श्रीराम. मी जीवाईसा संकल्प दृढ धरिता गेले कल्प, तेने प्राणी झाला अल्प देह बुद्धीचा श्रीराम. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगीन आता श्रीराम. पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे श्रीराम. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासही तुटेना, ऐसी जयाची कल्पना दृढ झाली श्रीराम. तया नाव बांधला, जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वय बांधोन कोसला मृत्यू पावे श्रीराम. तैसा प्राणी तो अज्ञान, नेने भगवंताचे ज्ञान, म्हणे माझे जन्म मरण सुटेची ना श्रीराम. आता काही दान करू, पुढील या जन्मास आधारू, तेने सुखरूप संसारू होईल माझा श्रीराम. पूर्वी दान नाही केले, म्हणून दरिद्र प्राप्त झाले, आता तरी काही केले पाहिजे की श्रीराम. म्हणून दिले वस्त्र जुने आणि एक ताम्र नाणे, म्हणे आता कोटी गुणे पावेन पुढे श्रीराम. कुशावर्ती कुरुक्षेत्री महिमा ऐकोन दान करी, आशा धरिली अभ्यंतरी कोटी गुणांची श्रीराम. रुकाड का दान केला, अतितास तुकडा घातला, म्हणे माझा ढीग झाला कोटी तुकड्यांचा श्रीराम. तो मी खाईन पुढील जन्मी, ऐसे कल्पी अंतर्यामी, वासना गुंतली जन्मकर्मी प्राणियांची श्रीराम. आता मी जे देईन ते पुढीले जन्मी पावेन, ऐसे कल्पितो अज्ञान बद्ध जाणावा श्रीराम. बहुता जन्माचे अंती होय नरदेहाची प्राप्ती, येथे न होता ज्ञानी सद्गती गर्भवास चुकेना श्रीराम. गर्भवास नरदेही घडे, ऐसे हे सर्वथा न घडे, अकस्मात भोगणे पढे पुन्हा नीच योनी श्रीराम. ऐसा निश्चयो शास्त्रांतरी, बहुती केला बहुता परी, नरदेह संसारी परम दुर्लभ असे श्रीराम. पाप पुण्य समता घडे, तरीच नरदेह जोडे, एरवी हा जन्म न घडे, हे व्यासवचन भागवती श्रीराम. नरदेह माद्यम सुलभम दुर्लभम प्लवम सुकल्पम गुरुकर्णधारम मायानुकूलेन नभस्वतेरितम पुमान भवाब्धिं न तरेत सहा आत्महा. नरदेह दुर्लभ अल्पसंकल्पाचा लाभ, गुरु कर्णधारी स्वयंभ सुख पाववी श्रीराम. दैव अनुकूल नव्हे जया, स्वये पापी तो प्राणिया, भवाब्धी न तरवे तया, आत्महत्यारा बोलिजे श्रीराम. ज्ञाने विन प्राणियासी जन्म मृत्यु लक्ष 84, तितुक्या आत्महत्या त्यासी, म्हणून आत्महत्यारा श्रीराम. नरदेही ज्ञाने विन कदा न चुके जन्म मरण, भोगणे लागती दारुण नाना नीच योनी श्रीराम. रीस कट श्वान सुकर, अश्व वृषभ म्हैसा खर, काक कुरकुट जंबुक मार्जर, सरळ बेडूक मक्षिका श्रीराम. इत्यादी नीच योनी, ज्ञान नसता भोगणे जनी, आशा धरी मूर्ख प्राणी, पुढील या जन्माची श्रीराम. हा नरदेह पडता तोची पाविजे मागुता, ऐसा विश्वास धरिजो धरिता लाज नाही श्रीराम. कोण पुण्याच संग्रह हो, जो जे पुन्हा पाविजे नरदेहो, दुराशा राही धरिली पाहो पुढील या जन्माची श्रीराम. ऐसा मूर्ख अज्ञान जन, केले संकल्पे बंधन, शत्रू आपणासी आपण होऊन ठेला श्रीराम. आत्मैव ह्यात्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मनः. ऐसे संकल्पाचे बंधन, संत संगे तुटे जान, ऐकतयाचे लक्षण सांगिजेल श्रीराम. पाचा भूतांचे शरीर, निर्माण झाले सचराचर, प्रकृती स्वभावे जगदाकार वर्तो लागे श्रीराम. देह अवस्थाभिमान, स्थाने भोगमात्रा गुण, शक्ती आदी करुण लक्षण चौपुटी तत्वांचे श्रीराम. ऐसी पिंड ब्रह्मांड रचना, विस्तारे वाढली कल्पना, निर्धारिता तत्वज्ञाना मते भांबावली श्रीराम. नाना मते नाना भेद, भेदे वाढती विवाद, परितो ऐक्यतेचा संवाद साधू जाणती श्रीराम. तया संवादाचे लक्षण, पंचभूतिक देह जाण, त्या देहामध्ये कारण आत्मा ओळखावा श्रीराम. देह अंती नासोन जाय, त्यास आत्मा म्हणो नये, नाना तत्वांचा समुदाय देहामध्ये आला श्रीराम. अंतःकरण प्राणादिक विषये इंद्रिये दशक, हा सूक्ष्माचा विवेक बोलिला शास्त्री श्रीराम. घेता सूक्ष्माची शुद्धी, भिन्न अंतःकरण मन बुद्धी, नाना तत्वांचे उपाधी, वेगळा आत्मा श्रीराम. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण विराट हिरण्य, अव्याकृत मूळ प्रकृती जाण, ऐसे अष्टदेह श्रीराम. चारी पिंडी चारी ब्रह्मांडी, ऐसी अष्टदेहाची प्रौढी, प्रकृती पुरुषांची वाढी, दशदेह बोलिजे श्रीराम. ऐसे तत्वांचे लक्षण, आत्मा साक्षी विलक्षण, कार्यकर्ता कारण दृश्यातयाचे श्रीराम.
जीव शिव पिंड ब्रह्मांड, माये अविद्येचे बंड, हे सांगता से उदंड, परी आत्मा तो वेगळा श्रीराम. पाहो जाता आत्मे चारी, त्यांचे लक्षण अवधारी, हे जाणोनी अभ्यंतरी सुदृढ धरावे श्रीराम. एक जीवात्मा दुसरा शिवात्मा, तिसरा परमात्मा जो विश्वात्मा, चौथा जाणिजे निर्मळात्मा, ऐसे चारी आत्मे श्रीराम. भेद उंच नीच भासती, परिचारी एकची असती, ये विषी दृष्टांत संमती, सावध ऐका श्रीराम. घटाकाश मठाकाश, महदाकाश चिदाकाश, अवघे मिळून आकाश एकची असे श्रीराम. तैसा जीवात्मा आणि शिवात्मा, परमात्मा आणि निर्मळात्मा, अवघा मिळून आत्मा एकची असे श्रीराम. घटी व्यापक जे आकाश, तया नाव घटाकाश, पिंडी व्यापक ब्रह्मांश, त्यास जीवात्मा बोलिजे श्रीराम. मठी व्यापक जे आकाश, तया नाव मठाकाश, तैसा ब्रह्मांडी जो ब्रह्मांश, त्यास शिवात्मा बोलिजे श्रीराम. मठा बाहेरील आकाश, तया नाव महदाकाश, ब्रह्मांडा बाहेरील ब्रह्मांश, त्यास परमात्मा बोलिजे. उपाधी वेगळे आकाश, तया नाव चिदाकाश, तैसा निर्मळात्मा परेश, तो उपाधी वेगळा श्रीराम. उपाधी योगे वाटे भिन्न, परिते आकाश अभिन्न, तैसा आत्मा स्वानंद घन, एकची असे श्रीराम. दृश्यास बाह्य अंतरी, सूक्ष्मात्मा निरंतरी, त्याची वर्णावया थोरी, शेष समर्थ नव्हे श्रीराम. ऐसे आत्म्याचे लक्षण, जाणता नाही जीवपण, उपाधी शोधता भिन्न, मुळीच आहे श्रीराम. जीवपणे एक देशी, अहंकारे जन्म सोसी, विवेक पाहता प्राणियासी, जन्म कैचा श्रीराम. जन्म मृत्यापासून सुटला, या नाव जाणीजे मोक्ष झाला, तत्वे शोधिता पावला, तत्वता वस्तू श्रीराम. तेची वस्तू ते आपण, हे महावाक्याचे लक्षण, साधू करीती निरूपण, आपुलेन मुखे श्रीराम. जे क्षणी अनुग्रह केला, ते क्षणी मोक्ष झाला, बंधन काही आत्मयाला, बोलोची नये श्रीराम.
आता शंका फिटली, संदेह वृत्ती मावळली, संत संगे तत्काळ झाली मोक्ष पदवी श्रीराम. स्वप्नामध्ये जो बांधला तो जागृतीने मोकळा केला, ज्ञान विवेके प्राणी आला मोक्ष प्राप्ती श्रीराम. अज्ञान निशीचा अंती संकल्प दुःखे नासती, तेने गुणे होय प्राप्ती तत्काळ मोक्षाची श्रीराम. तोडावया स्वप्न संबंध न लगे अनेक साधन, तयास प्रयत्न जागृती विन बोलोची नये श्रीराम. तैसा संकल्पे बांधला जीव, त्यास अनेक नाही उपाव, विवेक पाहता वाव बंधन होय श्रीराम. विवेक पाहिला विन जो जो उपाय तो तो क्षीण, विवेक पाहता आपण आत्माच असे श्रीराम. आत्मयाचा ठाई काही बद्ध मोक्ष दोन्ही नाही, जन्म मृत्यू हे सर्वही आत्मत्वी न घडे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मोक्षलक्षण नाम समास सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.